हनुमानजी म्हणजेच मारुती राया ही रामायणातील एक लोकप्रिय व्यक्तिरेखा असून ते श्रीरामांचे महान भक्त दास दूत मानले जातात नमस्कार बांधवानू आज आपण हनुमानजी कोण होते त्यांचा जन्म आणि काही रहस्यमय कथा पाहणार आहोत मी ओंकार गवडे आणि तुमचं ओंकारचे गजल या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे हनुमानजी यांचा जन्म अंजनी या वांद्रीच्या पोटी झाला अंजनीर येथे झाला असे मानले जाते हे गाव व या नावाचा डोंगरी किल्ला महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यात आहे मारुतींचे वडील केशरी वीर मारुती हे अतिशय ताकदवान महाबली होते त्यांना अनेक शक्ती सिद्धी प्राप्त होत्या लहानपणी त्यांना भूक लागली असल्याने ते सूर्याला फळ समजून त्याला पकडण्याच्या इच्छेने सूर्याकडे धाव घेऊ लागले परंतु सूर्याला पकडताच त्यांचे हात सूर्याच्या आगीने जळजळा जल कापू लागले त्यामुळे ते सूर्यापासून थोडी लांबच झाले परंतु त्यांना तो खेळच वाटू लागला ते सारखे सूर्याला पकडायचे व सोडून द्यायचे त्यामुळे सूर्यही त्यांना घाबरू लागला असे करत करत त्यांनी सूर्याला गेले ते बघून इंद्रासही सर्व देवतांना काळजी वाटू लागली सूर्याला व पृथ्वीला वाचवण्यासाठी इंद्राने आपले वज्र हे हनुमानांच्या दिशेने फेकले त्या प्रहाराने हनुमानचे तोंड वाकडे झाले व ते बेशुद्ध पडले नंतर देवाने त्यांना भीतीपायी तुला आपल्या सर्व शक्तीचा विसर पडेल असा श्राप दिला पुढे श्रीराम वनवासात असताना त्यांची व हनुमानांची भेट झाली रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा हनुमानाने उडाण करून लंका गाठली व श्रीरामांचा निरोप माता सीतेला पोचवला याचवेळी जम्मूवंताने आठवण करून दिल्याने त्यांनी त्यांच्या महापराक्रमी शक्तीची जाणीव झाली ते वर्ष इसवी पूर्व पन्नासशे सदुसष्ट होते असे दिल्लीच्या इन्स्टिट्यूट ऑफ सायंटिफिक रिसर्च येथे संशोधकात म्हणले जाते लंकापती रावणाच्या सैनिकांनी मारुतींना पकडून रावणासोबत उभे केले व त्यांच्या शिपटीला कापड्याच्या चिंध्यामधून त्यांना आग लावली तेव्हा त्याने घराघरावर उड्या मारत आपल्या जळत्या शिपटीने पूर्ण लंकेला आग लावली त्याने लंका सोडली परंतु जाऊन त्याने सीतेचे वर्तमान रामास कळवले रामाने आपली वानरसेना लंकेला नेली आणि रावणाशी युद्ध केले या युद्धात हनुमानाने रामाला मोठी मदत केली जेव्हा लक्ष्मण बाण मागून बेशुद्ध पडला होता तेव्हा उपचारासाठी हनुमानाने उत्तराखंडातील द्रोणांगिरी पर्वताकडे झेप घेतली पर्वतावर त्याला हवी ती वनस्पती ओळखून आल्याने त्याने सर्व द्रोणांगिरी पर्वतच उचलून आणला त्या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या वनौषधीने लक्ष्मण परशुद्धीवर आला व त्यांचे प्राण वाचले नुमान हा सप्त चिरंजीव पैकी एक चिरंजीव आहे म्हणजेच तो अजूनही जिवंत आहे अशी मान्यता काही लोकांनी दिलेली आहे जगात ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा रामाचे नाव घेतले जाते तेव्हा मारुतीराया राया हजर असतो असे म्हणतात या माहितीच्या आधाराने कवी तुलसीदासाने मारुतीला शोधून काढले मारुतीचा उल्लेख महाभारतात देखील येतो तो, तो महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर विराजमान होता हनुमान जन्मभूमी ही अंजनेर पर्वतावर त्र्यंबकेश्वर नाशिक हीच आहे भगवान हनुमानांची आई अंजनी यांच्या नावावरून हे नाव पडले असावे हनुमान जन्म स्थानाबाबत भौगोलिक पुरावे अंजनेर पर्वतावर आजही उपलब्ध आहेत अशी मान्यता आहे त्र्यंबकेश्वर महात्मा नवनाथ भक्तिसागर गौतमी महात्मा या पवित्र हिंदू ग्र धर्मग्रंथांमध्ये हनुमान जन्मस्थान हे अंजनेरी पर्वत असल्याचे सिद्ध झालेले आहे प्रतिष्ठ मराठी संत कवी एकनाथ यांच्या भावार्थ रामायणात असे म्हटले आहे हनुमानाच्या जन्मस्थितीबद्दल आणि जन्मस्थानाबद्दल अनेक मतमतदारांचे आहे उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी होते तमिळनाडूत आणि केरळात ती मार्गशीर्षात तर ओरिसमध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी होते रामायण आणि बहुतेक पुराणांमध्ये हनुमान हे ब्रह्मचारी असल्याचे वर्णन केले गेले असले तरी दक्षिण भारतात हनुमानाने सूर्यदेवाची कन्या सुवर्चना हिच्याशी विवाह केला असे मानले जाते या विवाहानंतर देखील हनुमानजी आणि सुवर्ण सुवर्चना यांनी ब्रह्मचारीचे पूर्ण पालन केले होते तेलंगणातील खमम जिल्ह्यातील हनुमान आणि त्यांची पत्नी सुवर्चना याचे मंदिर असून एत याची येथे नित्यपूजा केली जाते ज्येष्ठ शुद्ध दक्षिणेला स्थानिक लोक हनुमानांचा विवाह देखील साजरा करतात सीतेच्या शोधार्थार्थ हनुमान लंकेला जाण्या जाण्यासाठी समुद्रावरून उडी असतात त्यांच्या घामाचा एक थेंब मगरीच्या तोंडात पडला ज्यापासून ती मगर गांभीर्य राहिली गर्भार राहिली रावणाचा एक भाऊ अहिरावन मकरध्वज नावाने त्याचे पालन पोषण केले आणि त्याला स्वतःचा पातळ लोकाचा वेशी रक्षण म्हणून नेमले लंकेतील युद्धात एक दिवशी अहिरावनाने राम आणि लक्ष्मण यांना पळून नेले आणि पातळा लोकात बंदिस्त केले या ठिकाणी हनुमान आणि मकरध्वजात युद्ध झाले यात मकरध्वज पराभूत झाला हनुमानाने अहिर रावण आणि महिर रावण यांना मारून आपल्या या मुलाला पाचा लोकाचा राजा बनवला मित्रांनो झोपलेल्या हनुमानाच्या मूर्ती भारतात अशा आठ मूर्ती आहेत एक म्हणजे भद्रा मारुती मुलताबाद येथील विघ्नेश्वर जवळ आहे दोन म्हणजे अल्हाबाद येथे यमुनेच्या तीरावर संगम घाटावर दोन तीन म्हणजे मध्य प्रदेशात जाम सावली येते चार म्हणजे राजस्थानमध्ये अलवर येथे पाच म्हणजे राजकोट सहा म्हणजे इटावा सात म्हणजे चांदोली जिल्ह्यात आणि आठ म्हणजे झिंदवाडा येते मित्रांनो ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये जय हनुमानजी नक्कीच लिहा आणि सबस्क्राइब करा धन्यवाद